Good afternoon student. विद्यार्थी मित्र हो, आपण मागील तासामध्ये सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारी साधने सविस्तरपणे अभ्यासली, त्या साधनांचा अर्थ अभ्यासला. परंतु या साधनांचा सखोल विचार करणे आवश्यक आहे. यापैकी काही साधनांचा आपल्याला सविस्तर अभ्यास करणे, तपशीलवार अभ्यास करणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण आजच्या या तासामध्ये सरकारला उत्पन्न मिळवून देणारं पहिलं जे आपण साधन पाहिलं होतं टॅक्स, त्या साधनाविषयी, कराविषयी, टॅक्सविषयी तपशीलवार चर्चा करणार आहोत. आणि पुढील अनेक तासांमध्ये कराविषयी तपशीलवार चर्चा आपल्याला करावी लागेल. तर आपल्याला टॅक्स म्हणजे काय, टॅक्समुळे काय होतं, टॅक्सचे परिणाम काय होतात, टॅक्सचे उद्दिष्टे काय असतात, हे आपल्याला नीट लक्षात येईल. म्हणून आपण या तासामध्ये कर म्हणजे काय, what is meant by tax, what is meant by tax, कर म्हणजे काय पाहणार आहोत, त्याची तपशीलवार चर्चा करणार. कारण यापूर्वीच्या तासामध्ये आपण सरकारला उत्पन्न प्राप्त करून देणाऱ्या उत्पन्नाच्या साधनाची ओळख करून घेतली, त्याचा अर्थ लक्षात घेतला. तर त्यापैकी काही जी साधनं आहेत त्या साधनांचा आपल्याला तपशीलवार अभ्यास करावा लागतो, तर आपल्याला सार्वजनिक आयव्यय हे शास्त्र नीट लक्षात येईल. तर आपण आज कर म्हणजे काय पाहूया. कराची व्याख्या करणाऱ्या अर्थशास्त्रज्ञांमध्ये आपण दोन ग्रुप करू शकतो.
त्यांनी ज्या प्रकारच्या व्याख्या मांडलेल्या आहेत आणि या कराच्या व्याख्येमध्ये काळानुसार कसा बदल होत गेलेला आहे, यावरून आपण कराची व्याख्या देणाऱ्या अर्थशास्त्रज्ञामध्ये दोन गट करू शकतो, दोन भाग करू शकतो. त्यामध्ये पहिला भाग आपण करू शकतो की तो म्हणजे जुन्या अर्थशास्त्रज्ञांच्या मते कर म्हणजे काय. जुन्या अर्थशास्त्रज्ञांचा एक गट करू शकतो आणि आधुनिक अर्थशास्त्रज्ञांचा एक गट. तर आजच्या तासामध्ये आपण जुन्या अर्थशास्त्रज्ञांच्या मते कर म्हणजे काय हे समजावून घेणार आहोत. कारण जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी कराचा अर्थ एका विशिष्ट तत्वाच्या संदर्भामध्ये घेतलेला आहे किंवा संकुचित अर्थाने कराची व्याख्या करण्याचा प्रयत्न केला. मग जुन्या अर्थशास्त्रज्ञांच्या मते कर म्हणजे काय, तर त्यामध्ये पहिली व्याख्या आपल्याला अशी सांगता येईल की सरकारी सेवेचा लाभ घेतल्याबद्दल दिला जाणारा मोबदला म्हणजे कर. पहा काय व्याख्या आहे, सरकारी सेवेचा लाभ घेतल्याबद्दल, सरकारी सेवेचा फायदा घेतल्याबद्दल दिला जाणारा मोबदला म्हणजे कर होय. म्हणजे सरकारी सेवेचा आपण लाभ घेतो, ज्यांनी ज्यांनी सरकारी सेवेचा लाभ घेतलेला आहे ते ते लोक या सरकारी सेवेचा लाभ घेतल्याबद्दल सरकारला काही मोबदला देतात आणि त्या मोबदल्याला टॅक्स असे म्हटलेले आहे, कर असे म्हटलेले आहे. तर ही व्याख्या जी आहे त्या ठिकाणी संकुचित अर्थाने करण्यात आलेली आहे, कारण यामध्ये सरकारी सेवेचा लाभ घेतला तर आपण सरकारला मोबदला देतो आणि त्याला टॅक्स असे म्हणतात, त्याला कर असे म्हणतात, असं या व्याख्येमधून लक्षात येतं. परंतु ही व्याख्या संकुचित अर्थाने आहे, म्हणजे या व्याख्येवरून असं लक्षात येतं की ज्या लोकांनी सरकारी सेवेचा लाभ घेतलेला आहे तेच लोक कर भरतात. कारण व्याख्याच अशी आहे की सरकारी सेवेचा लाभ घेतल्याबद्दल दिला जाणारा मोबदला म्हणजे कर. म्हणजे याचा अर्थ ज्या लोकांनी सरकारी सेवेचा लाभ घेतला नाही त्या लोकांना कर किंवा मोबदला द्यायची गरज नाही.
म्हणून आपण या व्याख्येमध्ये हा दोष असल्यामुळे आपण दुसऱ्या अर्थशास्त्रज्ञांनी केलेली व्याख्या पाहूया. दुसऱ्या जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी केलेली व्याख्या, त्यामध्ये मॉन्टेस्क्यू या अर्थशास्त्रज्ञांनी कराची जी व्याख्या केलेली आहे ती लक्षात घेऊया की नागरिकांना आपल्या संपत्तीचा निर्धास्तपणे उपभोग घेता यावा म्हणून लोक आपल्या संपत्तीचा काही हिस्सा सरकारला कर रूपात देतात. काय? मॉन्टेस्क्यू यांची जी व्याख्या आहे त्यांच्या मते नागरिकांना आपल्या संपत्तीचा निर्धास्तपणे उपभोग घेता यावा, निर्धास्तपणे वापर करता यावा, त्याच्यात कोणत्याही प्रकारची भीती असता कामा नये. निर्धास्तपणे आपल्या संपत्तीचा उपभोग घेता यावा म्हणून लोक आपल्या संपत्तीचा काही हिस्सा सरकारला कर रूपात देतात, त्याला कर असे म्हणतात. म्हणजे मॉन्टेस्क्यू यांनी सांगितलं की नागरिकांना आपल्या संपत्तीचा निर्धास्तपणे उपभोग घेता यावा म्हणून लोक आपल्या संपत्तीपैकी काही हिस्सा सरकारला कर म्हणून देतात, त्याला कर असे म्हणतात. म्हणजे मॉन्टेस्क्यू यांनी सुद्धा सांगितलं की नागरिकांना आपल्या संपत्तीचा निर्धास्तपणे उपयोग घेता यावा, उपभोग घेता यावा, म्हणजे आपल्या संपत्तीचा उपभोग घेता यावा निर्धास्तपणे, हा लाभ सरकारकडून आपल्याला मिळतो म्हणून सरकारला लोक आपल्या संपत्तीचा काही हिस्सा कर म्हणून देतात, असं मॉन्टेस्क्यू यांचं मत आहे. आता आपण यामध्ये सुद्धा काहीतरी लाभ जनतेला मिळतो म्हणून जनता आपल्या संपत्तीचा, आपल्या उत्पन्नाचा काही हिस्सा सरकारला कर म्हणून देते असं म्हटलेलं आहे. आता तिसरी व्याख्या पाहूया. ब्लॅकस्टोन या जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी मांडलेली व्याख्या. ब्लॅकस्टोन यांच्या मते आपली संपत्ती मुक्तपणे उपभोगण्याची खात्री मिळावी. आपली संपत्ती, आपली खाजगी संपत्ती मुक्तपणे उपभोगण्याची खात्री आपल्याला सरकारकडून मिळावी म्हणून लोक सरकारला जो मोबदला देतात त्या मोबदल्याला कर असे म्हणतात.
म्हणजे मॉन्टेस्क्यू प्रमाणेच ब्लॅकस्टोन या अर्थशास्त्रज्ञांनी सुद्धा व्याख्या देण्याचा प्रयत्न केला आहे कराची. ते म्हणतात, आपली संपत्ती मुक्तपणे उपभोगण्याची खात्री मिळावी, आपली संपत्ती मुक्तपणे आपल्याला उपभोगता यावी, त्यामध्ये कुठलाही अडसर येऊ नये, म्हणून लोक सरकारला जो मोबदला देतात त्या मोबदल्यालाच कर असे म्हणतात. तर ह्या तीन जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी दिलेल्या आपण व्याख्या पाहिल्या. ह्या तिन्ही व्याख्या, ह्या जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी दिलेल्या तिन्ही व्याख्या लाभतत्वाला महत्व देतात. सरकारकडून आपल्याला कोणता तरी लाभ मिळतो आणि तो लाभ मिळावा किंवा तो लाभ मिळालेला आहे म्हणून सरकार जी रक्कम, जनता जी रक्कम सरकारला देते त्याला कर असे म्हणावे किंवा त्याला कर असे म्हटले जाते, असं या जुन्या अर्थशास्त्रज्ञांचं मत आहे. म्हणजे सरकारने जनतेला कोणता तरी लाभ दिलेला आहे आणि तो लाभ मिळावा किंवा मिळालेला आहे म्हणून जनता सरकारला कर देते, असा जुन्या अर्थशास्त्रज्ञांच्या कराच्या व्याख्येचा अर्थ निघतो. म्हणजेच जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी लाभाच्या तत्वाला महत्त्व देऊन कराची व्याख्या केली. परंतु हा जो जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी लाभ या तत्वाला महत्त्व देऊन कराची व्याख्या केलेली आहे ती व्याख्या संकुचित दृष्टीने केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ लाभ न मिळणारा व्यक्ती सरकारला कर देत नाही किंवा लाभ न मिळणाऱ्या व्यक्तीने सरकारला कर देण्याची गरज नाही, अशा अर्थाने त्या ठिकाणी जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी कर म्हणजे काय तर ह्या कराच्या व्याख्या दिलेल्या आहेत. परंतु आधुनिक अर्थशास्त्रज्ञ व्यापक दृष्टिकोनातून कराची व्याख्या करतात, व्यापक समाजहित लक्षात घेतात.
एवढंच नाही तर सरकारला विविध कार्ये पार पाडावी लागतात. सरकारला देशातील अर्थव्यवस्था चालवावी लागते आणि ही अर्थव्यवस्था चालवण्यासाठी सरकारला अनेक आर्थिक सामाजिक कार्य करावी लागतात आणि ही कार्य करीत असताना सरकारला वेगवेगळ्या योजना राबवाव्या लागतात, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. मग अशा जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सरकारला मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळवावं लागतं आणि हे उत्पन्न मिळवून देणारं कर हे एक अतिशय महत्त्वाचं, अतिशय खात्रीशीर उत्पन्न मिळवून देणारं कर हे एक साधन आहे. हे लक्षात घेऊन आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी कराच्या व्याख्या देण्याचा प्रयत्न केलेला. केवळ लाभ मिळतो म्हणून कर दिला जावा किंवा सरकारने कर घ्यावा एवढ्या पुरता संकुचित अर्थ घेऊन जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी जी कराची व्याख्या केलेली आहे त्या व्याख्यांमध्ये त्या ठिकाणी लाभाच्या तत्वाला महत्त्व दिलेलं आहे. म्हणून जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी जी कराची व्याख्या केलेली आहे त्या व्याख्यांमध्ये दोष आपल्याला दिसून येतात. म्हणून त्या व्याख्यांमध्ये काही मर्यादा असल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु आधुनिक अर्थशास्त्रज्ञांना हे जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी कराच्या केलेल्या व्याख्या मान्य नाही, त्यामध्ये त्यांना दोष दिसून येतात. म्हणून आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी व्यापक दृष्टिकोन समोर ठेवून सरकारला देशाची अर्थव्यवस्था चालविण्याचं कार्य करावं लागते. सरकारला विविध योजना राबवाव्या लागतात, सामाजिक हिताच्या असतील, सामाजिक सुरक्षिततेच्या असतील, आर्थिक विकासाच्या असतील, त्या योजना सरकारला राबवाव्या लागतात आणि त्यामुळे सरकारला प्रचंड प्रमाणात उत्पन्न मिळवावं लागतं. केवळ ज्या लोकांना सरकारी योजनांचा लाभ होतो, सरकारी कार्याचा लाभ होतो, प्रशासकीय कार्याचा लाभ होतो, त्याच लोकांकडून कर मिळवावा हे आधुनिक अर्थशास्त्रज्ञांना मान्य नाही. म्हणून आधुनिक अर्थशास्त्रज्ञ त्या ठिकाणी कराची व्याख्या करताना व्यापक दृष्टिकोन समोर ठेवून कराची व्याख्या करतात. आणि त्यामुळे आपण पुढच्या तासामध्ये आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी कर म्हणजे काय, कराच्या व्याख्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या व्याख्या आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.